राम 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 राम
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त छान मजेत असणार अशी आशा आहे. एक छोटासा प्रयत्न करते, म्हटलं करून बघावं, जमते की नाही जमत ते तर नाही माहिती बाबा, पण ठीक आहे, तुम्ही असं थोडं समजून घेणार आणि आवडून घेणार अशी आशा आहे.
राम रामजी राम रामजी बोलत राम रामजी.
बाकी सगळं तर बघा आता मग.
बाबा करत आहे ना?
हां, आणि नाही आवडलं ना तरी हां ठीक आहे असं म्हणू शकता.
कोण करत आहे?
हो ना, थोडा प्रयत्न करते म्हणून म्हणत आहे. चला ठीक, आणि काळजी घ्या तुमची मस्त मस्त. आणि व्हिडिओ बघा.
घेतलं मी पहिले.
सकाळी ती भेंडी कापायला दिली होती ताईने, तर म्हणून मग कट करत होती आणि स्वया तिथे ओली होऊन आली होती, मस्त पाणी खेळली ती बाहेर.
दाखव केस बांधून
आणि मग इकडे आली उद्योगी, ऐकायचा पत्ता नाही, तिला बरं नाही आहे तर तिने समजायला पाहिजे की आपण नाही ओलं व्हायचं.
नाही तर बांध. नाकाला लावणार आहे ना, मला माहिती. घे हे घे, फेकू नको इकडे तिकडे.
सांगते सगळे तर ऐकायचं, पण ऐकणार तर शपथ. कोणाची मुलं आहे ती? माझीच मुलं आहेत ना, मग आता काय, ऐकतच नाही.
ते त्याच्या समोर नको म्हणतो, तुझा पॅन्टू असा आहे म्हणून.
मग असंच चालू होत्या गप्पा.
कर ये इकडे.
म्हटलं थोडं तुम्हीही ऐकून घ्या. आणि वाटलं की थोडा व्हिडिओ बनवून तर बघावं, काही होते की नाही होत, बनवता येते की नाही बनवता येत. म्हणून मग केला एक ट्राय थोडासा. आता एक धक्का तुम्हीही द्या पुढे ढकलायसाठी. <laughs>
यांना देऊन बघ भेंडी.
ग्रीन पॅन्ट कोणाची आहे?
कोणती ग?
ही वाली ग्रीन वाली पॅन्ट.
खाते नाही भेंडी बहुतेक.
कोण?
हे
तू काय भेंडी खाते का?
दिली दिली खाऊन बघितली तर माहित नाही.
आणि काढून पाहिजे.
थांब थोड्या वेळ झालंच तिकडे जेवण. यांचा कलर उडत आहे जसजसे मोठे होत आहे तसं. लसूण आहे का की सोडून देऊ? तिथं खाली बघायला देते.
हिरवी मिरची ते त्याच्या खाली असेल ना. लाल तिखटही टाकता येतं. लाल तिखटच टाकते सहसा. अं, फिकी काढून घ्यायची आणि लाल तिखट टाकायचं.
राम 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 जी,
राम राम जी.
राम राम जी.
ते तोंड खोलते आई.
बोलते ना ते. राम राम जी.
राम राम राम. नमस्कार नमस्कार बोल नमस्कार. आई त्यांना नमस्कार बोल ना. नमस्कार आई, त्यांना नमस्कार.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? जेवण केलं का तुम्ही? हा,
शोधू काय माहिती नाही इथे असेल.
भेंडी खाता का तुम्ही? हा, असं झाली का झोप तुमची? की तुम्ही भीतच होते, घाबरतच होते मनी माऊ आली होती तर?
मनी मावशी का बरं घाबरते हे?
काय काय स्वया
आई आई
ए ग
मनी मावशी का बरं घाबरते?
ये स्वया इथं बस, आपण तू तोंडाने.
मनी मावशी का बरं घाबरते हे?
इथे बस, इथे माझ्याकडे तोंड.
मला सगळं लावशील.
अशी बस त्याच्यात येते मग.
ठीक. मनी मावशी का बरं घाबरते हे?
स्वयानी मस्त तिथे बसल्या बसल्या जी भेंडी कापलेली होती त्याचे ते जे वरचे देठ असतात ना, ते मस्त दोन चार असे पाच सहा तोंडाला लावलेले होते.
बाबा ये.
म्हटलं इतकेच काय लावते, ये इकडे मी तुला लावून देते. मग आम्ही थोडीशी मज्जा केली मस्त.
बाबा म्हणाले हे काय करत आहे, काय करत आहे?
काही काम नव्हतं ना जास्त. मग असे उरापत काय खुरापती कामं, उरापती नाही खुरापती कामं असे सुचतात आम्हाला.
थांब ना, पूर्णच लाव.
मग आम्ही काही वाढवा कामं करत राहतो असंच टाइमपास म्हणून, बाकी काय आहे की नाही, दुसरं करणार तरी काय काम झाल्यावर.
पाणी त्यानं वापरलेलं आहे की नाही?
म्हणून जास्तीचे वाढवा असे वाढवा नाही, ते ठीक काढता येईल तोंडाचे जितके म्हणजे स्वयं करतो वाढवा काम तसे वाढवा काम, असं गंमत गंमत म्हणून ते वाढवा काम करत होतो आम्ही. तुमच्या घरी असंच करतात का? तुमच्या घरचे खूप समजदार असतील हो ना? तुम्ही सगळ्या खूप छान असेल, समजदार असेल. मी तितकी समजदार नाही आहे ना, म्हणून मग मुलीसोबत तिच्यासारखी तिच्यासारखी बनून जाते, मग मजा करत असतो आम्ही. <laughs> राम राम जी, राम राम जी, राम राम जी. उलटा होऊन बघतो त्याच्यापेक्षा तोंड इकडे करून बघ ना महाराजा.
महाराणी महाराजा. हे फोटो रुनूला दाखवा लागते. बघ म्हणा आम्ही मस्ती केली. मग ती म्हणा हा मस्ती केली तुम्ही. ताई तुम्हाला लग्नाच्या आधी येत असेल ना गुजराती थोडी थोडी? नाही का? तर मराठीतच बोलायचे का दादा?
अजून
पण आता तुम्हाला परफेक्ट येते, पूर्ण पूर्ण येते तुम्हाला. हा म्हणा, आता इतकी वर्ष झाली.
त्यांच्या एमपीतल्या पोरी इतकी आगाऊ आहे, गुजरातच्या पोरी इतकी आगाऊ आहे.
हम्म. का? हम्म.
इकडचं बोलायची ना भाषा, हिंदीतच बोलते.
<laughs>
तर आठ आठ नऊ नऊ वर्ष झाली, दहा दहा वर्ष झाली, कोणाला वीस वीस वर्ष झाली, तरी नाही बोलत.
अरे बापरे, अरे बापरे. छान छान.
इतकी आगाऊ आहे.
आपण तुझं घे.
कशी वाटली स्वया भेंडी डेकोरेशन? असंही काही डेकोरेशन करून बघायचं हो की नाही, म्हणजे थोडं बरं वाटतं. इकडे स्वया आणि स्वयांक त्या पक्ष्यांसोबत ना गप्पा चालू होत्या, त्यांना कोथिंबीर खाऊ घालत होते. ते काय झालं, आज बाहेर होते आणि मणिमाऊ आली होती आणि तिने खालचा ट्रे ना त्यांचा ओढून टाकलेला.
कसे खात आहे ते?
ते बिचारे इतके घाबरले की बस रे बस, त्यांना असं वाटलं की झालं आता आपलं काम.
<laughs> स्वयंक तू नाही देत?
आणि मग जेव्हा आम्ही गेलो तेव्हा ती बडीमाऊ पळाली आणि मग त्यांना उचलून घरात आणलं आम्ही.
आजी गेल्या ना स्वयंग, आजी गेल्या.
तर मस्त त्यांच्याशी स्वयाचं गप्पा चालू होत्या, स्वया आणि स्वयंच्या.
काका बाबांनी नेऊन दिलं. <laughs> कसा पाहायला गेला लगेच, डोळे पाय कसे झाले होते. ते तिथे आहे रे जा.
आजी बाबा नाही घे ना.
<laughs> तर पाय कसा गेला.